नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. उपवासासाठी वरईचे अनेक पदार्थ केले जातात. वरईला वरी किंवा भगरही म्हटले जाते. आज उपवासासाठी मौसूद उपमा कसा करायचा ते बघतोय, जो की चवीलाही छान होतो आणि मुख्य म्हणजे घरच्या साहित्यात झटपट तयार होतो. आता इथे एक वाटी आपण भगर घेतलेली आहे, ती आधी सुकीच भाजून घ्यायची. अशी भगर भाजून घेतल्यामुळे ती छान हलकी होते आणि पाणी घातल्यानंतर ती छान फुलते. तुम्ही बघू शकता आधीपेक्षा आपली भगर छान हलकी झालेली आहे. आता ही काढून घ्यायची. आता कढईमध्ये तूप घ्यायचं, त्यामध्ये शेंगदाणे, काजू, हिरवी मिरची, बेदाणे तळून घ्यायचे. वरून तोंडी लावायला अख्खी मिरचीसुद्धा तळून घ्यायची. आता त्याच पातेल्यामध्ये आपल्याला थोडं जिरं घालायचं आणि त्यावरती हिरवी मिरची घालायची. तसेच एक बटाटा साल काढून त्याच्या अशा फोडी करायच्या आणि मिरच्या झाल्यानंतर तो बटाटासुद्धा परतून घ्यायचा. त्यावरती आपल्याला भाजून घेतलेली भगर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि आपण ज्या वाटीने भगर मोजून घेतली त्या वाटीनेच अडीच वाट्या पाणी गरम करून घेतलं. आता आपली भगर भाजलेलीच असल्यामुळे आपण थोडी परतून घेतली आणि त्यावरतीही पाणी घालून घेतलेलं आहे. आता एकत्र करायचं आणि त्यावरती झाकण ठेवून मंद आचेवर शिजू द्यायची आणि झाकणावर थोडं पाणी घालायचं. त्यामुळे आपल्याला गरज वाटल्यास आपण ते पाणी त्यामध्ये घालू शकतो, कारण ते गरम झालेलं असते. मंद आचेवर पाच ते दहा मिनिट शिजून झालेली आहे. आता आपण झाकण काढून बघू. संपूर्ण पाणी आटून गेलेलं आहे. आता आपण भगर शिजली का ते बघून घेऊ. तुम्हाला टोमॅटो, कडीलिंबाची पाने, कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही ते जरूर घालू शकता. आता आपण जे झाकणावरती पाणी ठेवलं होतं त्यामधलं थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि चांगली आणखी एक वाफ काढायची, त्यामुळे उपमा आणखी छान मऊसूत होईल. आता झाकणावरील पाणी घालून झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम कमी करायची. त्यावरती झाकण ठेवायचं, आणखी एक वाफ काढायची, त्यामुळे उपमा छान मऊसूद होईल. आता दोन तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भगर एकदम फुललेली आहे. झाकणावर पाणी ठेवल्यामुळे आपली भगर तळाशी अजिबात लागलेली नाही. संपूर्ण भगर एकदम मोकळी झालेली आहे. आहे ना कमी साहित्यात तयार होणारा आपला वरईचा उपमा आणि खायला तितका स्वादिष्ट आहे. यावरती तळून घेतलेले काजू, बेदाणे आणि शेंगदाणे हे घालायचे. थोडं सुकं खोबरंसुद्धा घालू शकता. अशा प्रकारे स्वादिष्ट असा वरईचा उपमा तयार झालेला आहे. आता आपण उपवासाचा मिरची वडा बघतोय. वरून कुरकुरीत आणि आतून छान मऊ लुसलुशीत आहे. आवाजावरून तुम्हाला कळतच असेल. चला तर याला लागणारे साहित्य बघूया. हे मोठ्या लांब मिरच्या घ्यायच्या. ह्या मिरच्या चवीला अजिबात तिखट नसतात. आता त्याला मधोमध चिरे देऊन सर्व बी काढून टाकायचं. आता इथे उकडलेला बटाटा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार हिरवी मिरची, जिरे, मीठ आणि एक शिमला मिरचीसुद्धा बारीक कापून घेतलेली आहे. हे सर्व साहित्य यामध्ये टाकायचं. चटपटीत होण्यासाठी अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. जाडसर कुटून घेतलेली खमंग शेंगदाणा चटणी घालायची. थोडी काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची.
ओल्या नारळाचा चव घालायचा. सर्व साहित्य एकत्र करून आपल्या मिरचीमध्ये असे भरून घ्यायचे. आता मिरचीला वरील आवरणासाठी दोन चमचे शिंगाडा पीठ, दोन चमचे राजगिरा पीठ आणि दोन चमचे भगरीचे पीठ. भगरीच्या पिठामुळे याला चांगला कुरकुरीतपणा येतो. दोन चमचे भाजून घेतलेले साबुदाण्याचं पीठ घ्यायचं. सर्व पीठं एकत्र करायची. गरजेनुसार आणखी यामध्ये पीठ मिक्स करू शकता. आधी कमीच घ्यायचे, जसे आपल्याला लागेल तसे तसे आणखी घेता येईल. सर्व पिठं आपल्याला जेवढ्या आपल्या मिरच्या आहेत त्या अंदाजानेच घ्यायचं. भिजल्यानंतर त्या पिठाला चांगला दाटसरपणा येईल आणि मिरचीला चांगलं दाटसर आवरण येईल. मध्ये चवीनुसार मीठ, जिरे, चिली फ्लेक्स आणि थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं. फार पातळ करायचं नाही. चांगलं भिजल्यानंतर आपण आणखी पाणी घालू शकतो आणि एक चमचा ओवा घालायचा. अशा प्रकारे हे भिजवून पाच दहा मिनिट झाकून ठेवायचं. आता तुम्ही बघू शकता हळूहळू याला दाटसरपणा येत आहे. आता हे तुम्ही एका ग्लासमध्ये काढून घेऊ शकता किंवा मग एखाद्या छोट्या बाउलमध्ये घेतलं तरी चालेल. जशी आपली मिरची बुडेल यामध्ये तसं त्याला छान व्यवस्थित कोटिंग बसेल. आता आपल्या मिरच्या यामध्ये बुडवायच्या आणि एक एक अशी गरम तेलामध्ये तळून घ्यायची. लगेच तळल्या जातात आणि तेलकटसुद्धा होत नाही. वरून त्याला आवरण लागलं नाही तर चमच्याने वरून टाकल्यानंतरसुद्धा त्याला छान खमंग आवरण बसते, अजिबात बिघडत नाही. मिरची वडा खायला खूप स्वादिष्ट लागतो. तर अशा प्रकारे झाला हा आपला उपवासाचा मिरची वडा. अशा प्रकारे उपवासाच्या दोन रेसिपीज तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझ्या आजच्या रेसिपीज आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.